नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट असे साबुदाणा, बटाटा आणि भगरचे अगदी छान असे थालीपीठ कसे तयार करायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले थालीपीठ हे तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण मंद आचेवरती एक कप भगर ही भाजून घेणार आहोत. अजिबात कलर वगैरे न बदलता फक्त हलकीशी भाजून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण याचं मिक्सरवरती पीठ करू ते अगदी सहज तयार होईल, यासाठी आपण ही भगर भाजून घेत आहोत. जर जास्ती प्रमाणात तुम्हाला बनवायचं असेल पीठ तर डायरेक्टली गिरणीवरनं दळून आणलं तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवरती फक्त दोन ते तीन मिनटं मी ही छान अशी भगर एकसारख्या चमच्याने हलवत एकसारखी अशी भाजून घेतली. भाजलेली भगर लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेच आपण त्याच पॅनमध्ये एक कप भगरसाठी अर्धा कप साबुदाणे आपण भाजून घेणार आहोत. जर तुम्ही दोन कप किंवा दोन वाटी भगर घेतली असेल, वरई घेतली असेल तर त्यासाठी एक कप आपण साबुदाणा हा वापरायचा. ह्यामुळे काय होतं, साबुदाण्यामुळे खूप छान असं त्या आपल्या थालीपीठ म्हणू शकतो किंवा पराठा त्याला छान असं बाइंडिंग तयार होतं आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण थालीपीठ बनवतो त्यावेळेस आपल्याला अजिबात त्रास न होता अगदी एकसारखे आपले थालीपीठ हे तयार होतात. साबुदाणे देखील आपण दोन ते तीन मिनटं भाजून घेतले. लगेच आपण ह्या भगरमध्ये काढून यांना आता पूर्णपणे गार करून घेणार आहोत. गार झाल्यानंतरच आपण पीठ दळायला घेणार आहोत. तर गार झाल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आणि लगेच मिक्सरवरती जेवढं शक्य आहे तेवढं बारीक पीठ आपण याचं तयार करून घेणार आहोत. तर अगदी सहज आपलं हे पीठ तयार होतं. जर जास्ती जाडसर वाटत असेल तर तुम्ही चाळणीने गाळून पुन्हा ते फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही, पण आपण जास्ती वेळ फिरवून घेतलं तर अगदी सहज असं ते तयार होतं पीठ. पीठ आपलं तयार झाले. आता एक कप भगरीसाठी आपण इथे मध्यम आकाराचे दोन बटाट्यांचा वापर करतोय. बटाटे थोडेफार कमी जास्ती घातले तरी काही हरकत नाही. बटाट्यांना आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून लगेच त्याचं साल काढून घेतले. साल काढल्यानंतर देखील मी पुन्हा बटाटे हे धुवून घेतले. लगेच एका कढईमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण आता याला बारीक असं किसून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण बारीक याला किसून घ्या. जर जाडसर असलं तर ते शिजायला थोडा वेळ घेईल. बारीक असल्यामुळे आपले थालीपीठ देखील लवकर ते शिजून अगदी छान असे चविष्ट खमंग असे ते तयार होतात. ह्या पद्धतीने आपण आता दोघेही बटाटे आता किसून घेणार आहोत. जर बटाट्याचं प्रमाण आपल्याला जास्त आवडत असेल तर थोडा जास्तीचा किस घातला बटाट्याचा ते देखील काही हरकत नाही. फक्त साबुदाणे आणि वरईचं व्यवस्थित प्रमाण घाला, त्यामुळे काय आहे ते व्यवस्थित बाइंडिंग आपल्या पिठाला येतं. तर ह्या पद्धतीने मी दोघी बटाटे किसून घेतले. पुन्हा आणखी हा किस आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत.
तर आता मी हा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून घेतले. लगेच जे आपण पीठ मिक्सरला बारीक फिरवलं ते संपूर्ण आता यामध्ये टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता दोन ते तीन चमचे अगदी कमी आंबट असं दही हे घालणार आहोत. जर आप जर आपल्याकडे दही नसेल तर दहीच्या जागेवरती थोडंसं निंबूचा रस निंबूचा रस घातला तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ, आपल्या नॉर्मल मिठाच्या जागेवरती काळ्या मिठाचा वापर केला तर खूप छान असे चविष्ट असे आपले हे पराठे तयार होतात. लगेच आवडीनुसार लाल तिखट, एक चमचा जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर याला सर्वात आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतरच आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत हे कणिक मळून घेणार आहोत. तर लगेच याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी जास्ती घट्टसर किंवा अगदी खूपही सैलसर असं आपल्याला याचं कणिक मळायचं नाही, का की आपण यामध्ये कच्ची भगर आणि साबुदाण्यांचा वापर केला आहे आणि ते साबुदाणे आणि भगर अगदी जास्तीचं पाणी पितात, म्हणजे ॲब्झॉर्ब करतात, म्हणून थोडंसं पाण्याचं प्रमाण या मिश्रणासाठी लागतं. तर ह्या पद्धतीने आपण आता हे मिश्रण तयार करून घेतले. अजूनसुद्धा थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून यामध्ये आणखी आपण थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घेऊया. हे ह्या पद्धतीने आपण मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीचं आपलं सैलसर पीठ हे तयार करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. तर दहा मिनिटानंतर जेवढं काही आपण कणिकामध्ये पाणी टाकलेलं होतं ते पूर्णपणे साबुदाणा भगरने ॲब्झॉर्ब करून घेतले. आपलं कणिक जे मिश्रण आपण बनवलं होतं ते अगदी थोडंसं घट्टसर असं तयार झालं. बरोबर ह्याच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हे हवे, जास्ती घट्टसर देखील करू नका, त्यामुळे जे आपण थालीपीठ बनवणार आहोत ते अगदी असे थोडेसे कडक खुसखुशीत न होता कडक ते तयार होतात. तर गॅस चालू करण्याच्या आधीच आपण थालीपीठ हे थापून घेणार आहोत. तर इथे एक चमचा तेल हे घातले. तेलाच्या जागेवरती बटर किंवा तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच यामध्ये मध्यम आकाराचा गोळा घेऊन आता आपण ह्या हाताने ह्या पद्धतीने आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं. जर आपल्याकडे डोसा पॅन असेल किंवा आपल्या साध्या तव्यावरती तरी केलं तरी अगदी सहज हे तयार होतात. आवडीनुसार लहान मोठे आपण तयार करून घेऊ शकतो. ह्याच पद्धतीने डायरेक्ट जर आपल्याला जास्ती तेलकट आवडत असेल तर तेलामध्ये अगदी छोटे छोटे असे वडे तयार करून तरी तळून घेतले तरी काही हरकत नाही. लगेच आता आपण गॅस चालू करून मंद आचेवरती याला छान असं शिजून घेणार आहोत. तर लगेच याच्यावरती एक झाकण ठेवून आपण मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं याला आता भाजून घेऊया.
एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपले एक साईड आपली भाजून झाली. त्यानंतर वरून आपण पुन्हा तेल हे घालून घेऊ आणि घातल्यानंतर पुन्हा आणखी आपण ही दुसरी साईड दोन ते तीन मिनिटं आता आपण हिला भाजून घेणार आहोत. अगदी सहज हे आपण ज्यावेळेस पलटतो तर अगदी सहज न काही त्रास होत, अगदी छान असं आपलं थालीपीठ हे तयार झाले. लगेच दुसऱ्या साईडने देखील आपण पुन्हा आणखी अगदी थोडंसं तेल लावून अशाच पद्धतीने आपण पुन्हा आणखी झाकण ठेवून साला जी खालची साईड होती ती देखील आपण दोन मिनटं त्याला भाजून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण दोन ते तीन मिनटं खालची बाजू ही भाजून घेतली. तर बघू शकाल अगदी छान असं आपलं थालीपीठ हे तयार झाले. जर आपल्याला आणखी खमंग आवडत असेल तर दोघीही साईड पुन्हा आणखी एक ते दोन मिनटं भाजून घेतली तरी काही हरकत नाही. अगदी छान असं उपवासाचं झटपट पद्धतीने तयार होणारं अगदी छान असं आपलं थालीपीठ हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. बऱ्याच वेळेपर्यंत हे अजिबात कडक वगैरे न राहता अगदी छान खुसखुशीत असं आपलं हे थालीपीठ हे तयार होतं. इतर वेळेस देखील आपण मुलांना अगदी सहज तयार करून देऊ शकतो. मुलं देखील अगदी आवडून खातील एवढं छान चविष्ट असं आपलं हे थालीपीठ हे तयार होतं. ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण थालीपीठ हे तयार करून घेऊया. बघू शकाल अगदी छान असं आपलं थालीपीठ हे तयार झालंय. यासोबत आपण दही किंवा उपवासाच्या ज्या चटण्या असतील त्यासोबत आपण अगदी सहज याला खाऊन घेऊ शकतो. अगदी छान असं आपलं खुसखुशीत असं आपलं थालीपीठ उपवासाचं हे तयार आहे.